Solapur येथील लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी शेळगी मित्रनगर शाखेच्या कर्ज मंजूर करणाऱ्या अधिकारी व कर्जदाराविरुद्ध 5 कोटींची फसवणूक केल्याची फिर्याद जामीनदार विकास वीरय्या गुत्तेदार, राहणार लँडमार्क सिव्हिल लाईन, सोलापूर यांनी जोडबाई पोलीस ठाण्यात दिली आहे. 12 फेब्रुवारी 2016 ते 30 मार्च 2017 या कालावधीत हा प्रकार घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. कर्जदार कुलभूषण वासुदेव गुत्तेदार आणि बँकेचे अधिकारी यांचा गुन्हा नोंदलेल्यामध्ये समावेश आहे. पोलीस सूत्रानुसार लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या शेळगी मित्रनगर शाखेचे कर्ज मंजूर करणारे अधिकारी व कर्जदार कुलभूषण वासुदेव उपलब्ध यांनी नमूद कालावधीत 1 कोटी 95 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. व्याजासह ती रक्कम 5 कोटींवर पोहोचली आहे. त्या दोघांसह सोसायटीचे संचालकांनी आपल्यासह सुभाष जाधव यांची फसवणूक केल्याचे फिर्यादी विकास गुत्तेदार, राहणार लँडमार्क सिव्हिल लाईन, सोलापूर यांचे म्हणणे आहे. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की संशयित आरोपी कुलभूषण उपलब्ध व संबंधित कर्ज मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांनी मिळून सोसायटीतून 12 फेब्रुवारी 2016 रोजी 1 कोटी 95 लाख रुपयांचे कॅश क्रेडिट कर्ज घेतले होते. 30 मार्च 2017ला या कर्जाची मुदत संपली. ती रक्कम आता व्याजासह 5,04,29,990 रुपये झाली आहे. कर्जासाठी जामीनदार असलेल्यांना जबाबदार धरून सोसायटीने त्यांना लेखी नोटिसा दिल्या आहेत. मात्र कर्ज घेताना जोडलेल्या कागदपत्रांची पडताळणी जामीनदाराच्या समक्ष होणे अपेक्षित होते. मात्र सोसायटीच्या अधिकाऱ्यांनी तसे केले नाही, असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास आर्थिक गुन्हे शाखेचे फौजदार मोहन पवार करीत आहेत.